Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पुर्णा तालुक्यातील सोनखेड गावात सरपंच मुक्ताईबाई सोपानराव सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली विविध विकास कामांची मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी करण्यात आली आहे. मागील आठ वर्षात गावातील विविध पायाभूत सुविधांसाठी सिमेंट रस्ते, नाली बांधकाम, हिंदू समाज स्मशानभूमी, नवीन वस्तीत पाणी घरकुल, मातंग समाज शाळेची खोली बांधकाम यासारख्या महत्त्वाच्या कामांचा समावेश करण्यात आला. ग्रामपंचायत अंतर्गत हो रोजगार हमी योजनेतून खडीकरण दोन हजार पाचशे पंधरा निधीमधून सिमेंट रस्ते आणि नाली बांधकाम तसेच शाळेच्या दोन खोल्यांचे बांधकाम करण्यात आले आहे. याशिवाय ग्रामपंचायतीने स्वच्छ पाणी पुरवठा करणारी फिल्टर मशीन, अंगणवाडी शाळेची दुरुस्ती, रंगरंगोटी आणि मुख्य चौकातील गट्टू रस्त्याचे काम केले आहे. जलजीवन मिशन आणि नवीन पाणी टाकीचे बांधकाम प्रगतीपथावर आहे. सरपंच मुक्ताबाई सोपानराव सूर्यवंशी यांची इच्छा आहे की भविष्यातही ग्रामस्थांनी त्यांना कामाची संधी देऊन त्यांनी सुरू केलेल्या विकास कामांचा शुभारंभ केला जावा, अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पुर्णा, परभणी.
नाव आहे सोपानराव सूर्यवंशी. मी गावची सरपंच आहे. मला मी गावाचा विकास केला. गावात खूप खूप कामं केली. शाळा बांधली, रस्ते केले, मसणभूमी केली व खूप खूप कामं केली. मला अजून खूप खूप कामं करायचे आहेत. आमच्या मनामध्ये खूप कामं करायचे. आम्हाला आता जनतेनं खूप कामं करू द्या. ठरवा. आता पहिलेपासून म्हणजे की आता जनतेनं आता ठरवा, मला यापुढे कामं करू द्यायचे की नाही.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.